नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात नवीन अंदाज व्यक्त करतो. अरबी समुद्रात आता नव्याने बाष्प तयार होतंय. बंगालच्या उपसागरातही पावसास अनुकूल वातावरण आहे आणि आता पूर्व भारताकडून मान्सून पुढे सरकण्यास अनुकूल वातावरण तयार होऊ लागलं आहे. आज चौदा तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये भाग बदलत विरळ स्वरूपात ठिकठिकाणी पावसाचा अंदाज जी एफ एस मॉडेलने दिला आहे. उद्याही विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे, मात्र पावसाचा जोर कमी होईल. मात्र पुन्हा एकदा हवामानात कसा बदल होतो त्याचं हे उदाहरण आहे. सोळा तारखेला कालपर्यंत पाऊस दाखवला जात नव्हता. आज पुन्हा एकदा मराठवाड्यावर पावसाचा जोर तयार होतोय. विदर्भात ठिकठिकाणी पाऊस तयार होणार आहे. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणातही पावसाची शक्यता सोळा तारखेला आता वर्तवायला सुरुवात झाली आहे. सतरा तारखेपासून विदर्भात मोठे पावसाची शक्यता आहे. संपूर्ण विदर्भात मोठं पावसाळी वातावरण दाखवायला सुरुवात केली आहे. मराठवाड्यातही पाऊस वाढणार आहे. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणातही पाऊस वाढण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात आहे. सोलापूरकर पुन्हा एकदा पावसाला वैतागणार आहेत, कारण लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड या भागात पुन्हा पावसाचं वातावरण अठरा तारखेला वाढण्याची शक्यता आहे. विरळ स्वरूपात पावसाचं वातावरण वीस तारखेलाही असणार आहे, परंतु कोकणात वीस तारखेपासून पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता आहे. पुढील तीन दिवसामध्ये आपण महाराष्ट्राचा जर नकाशा बघितला तर या उपग्रही छायाचित्रामध्ये बीड, लातूर, धाराशिव, हिंगोली, वाशिम, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाण्याच्या काही भागामध्ये, खास करून दक्षिण कोकणामध्ये देखील, म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणातही पावसाचा जोर पुढील तीन दिवसात या मॉडेलने दाखवला आहे. आपण बघतो की संपूर्ण कोकणामध्ये मुंबईपर्यंत पुढील पाच दिवसात पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज देण्यात आला आहे. शिवाय आपण पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये म्हणजे आपण बघतो की करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड, जामखेड, बीड, परळी, लातूर, धाराशिव, तुळजापूर, सोलापूर या भागात या अगोदरच पाऊस जास्त झालेला आहे, परंतु याच भागात पुन्हा पावसाचं वातावरण दाखवलं जात आहे. पुढील दहा दिवसात आपण जर बघितलं तर धुळे, जळगाव आणि नंदुरबार या भागात थोडं पावसाळी वातावरण कमी दाखवलं जात आहे. मात्र महाराष्ट्रातला सर्व भाग अगदी आपण आपण पालघरपासून तर सिंधुदुर्गपर्यंत जोरदार पावसाळी वातावरण पुढील दहा दिवसात म्हणजेच एकवीस तारखेपासून पुढे जे वाढणारं प्रमाण आहे ते आपण बघतो.
पुन्हा पावसाचं प्रमाण मी सांगितलेलं आहे की ज्या भागामध्ये पावसाचं प्रमाण सुरुवातीला मान्सूनचं राहतं त्याच भागात परत परत पाऊस होण्याची शक्यता असते आणि ते आपल्याला जामखेड, करमाळा, इंदापूर, बारामती किंवा बार्शी, पेठ, लातूर, अहमदपूर, केज, सोलापूर, पंढरपूर या भागामध्ये आपल्याला ते जाणवणार आहे. त्याचबरोबर आपण बघतो परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली किंवा अगदी अकोला, बुलढाणा, नाशिक जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. अगदी नागपूर, भंडारा, गोंदिया किंवा चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये, यवतमाळ, वर्ध्यामध्ये, अमरावती, अकोल्यामध्ये या सर्वच भागात पावसाचं प्रमाण हे साधारण सतरा तारखेपासून एकवीस बावीस तारखेपर्यंत वाढणार आहे. आजपासून या मॉडेलचा आपण केवळ अठ्ठेचाळीस तासाचा अंदाज बघणार आहोत. पावसाचा खंड सांगितला जात असला तरी पूर्णतः पाऊस उघडणार नाही. आज कोकण आणि सांगली, सातारा, पुणे भागात पाऊस कमी राहील. आज धुळे आणि नाशिक भागातही पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर आपण बघतो छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्ध्याच्या काही भागात, नांदेडच्या भागामध्ये, परभणीच्या भागामध्ये, लातूरच्या भागामध्ये, धाराशिवच्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. उद्याही महाराष्ट्रात पूर्णतः पाऊस उघडणार नाही. आपण बघतो थोडं कोकणामध्ये आणि नाशिक, उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण कमी होईल. यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे सातारा, पुणे पूर्व भाग, अहमदनगर, बीडचा बहुतांश भाग, लातूर, धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्याचा बहुतांश भाग, सांगलीचा बहुतांश भाग या भागामध्ये आपल्याला सातत्याने पाऊस दिसतोय. त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये, रायगडमध्ये पावसाची शक्यता आहे. पंधरा तारखेला देखील धुळे, जळगाव भागात पावसाचा अंदाज आहे. बुलढाण्यामध्ये, अकोल्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. वाशिम, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे पूर्णतः पाऊस उघडत नाहीये, पूर्णतः पावसाचा खंड नाही. काही विभागात सातत्याने पाऊस होताना आपण बघतो आहोत. आणि यावर्षीचं वैशिष्ट्य आहे की काही विभागात जून आणि जुलैची पावसाची सरासरी देखील ओलांडली आहे. ओढे नाले खळखळून वाहत आहेत, विहिरी पाण्याने भरले आहेत. तर असा बहुतांश भाग महाराष्ट्रामध्ये आता तयार झाला आहे आणि पावसाची उघडीप कधी मिळेल असं शेतकऱ्यांची आतुरता आहे. आपण बघतो की ज्या ठिकाणी अगोदर भरपूर मुबलक पाऊस झालेला आहे त्या ठिकाणी हलका पाऊस देखील मोठा पाऊस जाणवतो. त्यामुळे अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात काही भागात होत आहे. मात्र जे भाग सुटलेले आहेत त्या भागात पावसाची प्रतीक्षा आहे आणि आपला अंदाज आहे की सध्या जरी पावसाची उघडीप असली तरी त्याही भागात जोरदार पाऊस सतरा तारखेनंतर सुरू होणार आहे.